नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. सर्वत्र टिकेनंतर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे गेले काळारामला शरण. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर राज्यभरातून टीका झाल्याने ते दोन पावले मागे आल्याचे चित्र आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीवरून केलेल्या विधाने वादंग निर्माण झाला आहे. या संदर्भात भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी माफी मागितली होती. या पार्श्वभूमीवर कृषीमंत्री कोकाटे सध्या चर्चेत आहेत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीविषयी विधान केलं होतं, त्यामुळे विरोधी पक्षांना आयतीच संधी मिळाली. यांच्या वक्तव्यावरून विविध शेतकरी संघटना आणि विरोधकांनी महायुती सरकारला घेरले. त्यामुळे सरकार बॅकफूटवर गेल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल रामनवमीच्या निमित्ताने काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. राज्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी मी आज प्रार्थना केली. सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. एकंदरीतच राज्यभरातून कृषी मंत्र्यांवर टीका करण्यात आली होती. या टीकेमुळे आधीच अडचणीत आलेले उपमुख्यमंत्री अजित पवार देखील अस्वस्थ झाल्याचं बोललं जातंय. या पार्श्वभूमीवर वरिष्ठांकडून कृषी मंत्र्यांना काय सूचना मिळतात याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. स्वतः कृषी मंत्री मात्र आता जमिनीवर आले आहेत. त्यांनी अनावधानाने आणि मस्करीत कुस्ती झाल्याने हे घडले असे सांगितले. शेतकऱ्यांचा मान सन्मान आणि भावना दुखावले असतील तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो, असं ते म्हणाले. गेल्या आठ दिवसात राज्यात सगळीकडे अवकाळी पाऊस झाला आहे. त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. राज्य शासनाकडून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना निश्चित भरपाई देईल, मात्र नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान कमी व्हावे यासाठी आज जाणीवपूर्वक मी काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतल्याचे त्यांनी सांगितले. शेतकरी समृद्ध व्हावेत, सुखी व्हावेत अशी प्रार्थना केल्याचे कृषीमंत्री कोकाटे यांनी सांगितले. आपल्या राजकीय कारकिर्दीत एकंदरच कोणत्याही विषयावर बिनधास्त आणि परखड वक्तव्य करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. मंत्री झाल्यावर त्यांच्याकडे राज्याचा कारभार आला आहे. राज्याचे मंत्री असले तरी त्यांचा मूळ स्वभाव हा परखड असल्याने हे राजकीय मोहळ उठल्याचे त्यांचे समर्थक सांगतात. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.